आपला काय प्रॉब्लेम?
हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपतये नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सण वार व्रत वेकड्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी व्रतासंबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके 1946, क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन, हेमंत ऋतू, कार्तिक मास, कृष्ण पक्ष, संकष्ट चतुर्थी. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्वाचे मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी आज सोमवार दि.१८ नोव्हेंबर २०२४ रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात सायंकाळी 6:57 होत आहे. मुंबई भागात चंद्रोदय रात्री 8:16 असणार आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नये, केवळ उपवास करावा. श्री गणेश मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत करावा. मित्रांनो, आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्व शीर्षाने अभिषेकयुक्त सेवा रोजच्या प्रमाणे करावी. संकष्ट चतुर्थी निमित्त अभिषेकयुक्त सेवा यावेळी आपली होणार नाही. मित्रांनो, उपवास काळात जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन सायंकाळी घ्या. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल, गायतूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, गोड ऋतुफळे, 21 दुर्वांची जुडी, फुले वा फुलांचा हार, अन्यथा दानपेटीत काही योग्य अशी रोख रक्कम टाकावी. बाप्पाला एक प्रदक्षिणा घालावी. बापाला काही मागू नका मित्रांनो, तो आपल्या मनातील सर्व काही इच्छा जाणतो मित्रांनो, अपेक्षा जाणतो. मित्रांनो, बाप्पाचा प्रसाद ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बाप्पा समोर ठेवा. प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करावा. हवे तर श्री गणेश स्तोत्र पठण करावे.
मित्रांनो, आपल्या घरी या अर्धसूचीभूत होऊन चंद्रोदयी देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीची आता पंचोपचार पूजा विधिवत करावयाची आहे. देवघरासमोर आसन टाकून बसा, दीप धूप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढावा. भांड शुद्धी, दिशा शुद्धी करा, आचमन करा, प्राणायाम करा. आजच्या पूजेचा संकल्प सोडा. मित्रांनो, आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राधनया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभवादी षष्टी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायनी हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे आद्रा नक्षत्रे साध्य योगे बहुकरणे संकष्ट चतुर्थी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार श्री गणेश एवं चंद्रपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, आता शंख घंट व घंटेची पूजा आपल्याला करायची आहे. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल तर कलशाची पूजा करा. श्री गणेश मूर्तीवर वा फोटोवर फुलाने थोडे पाणी शिंपडा. हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत वाहा. 21 दुर्वांची जुडी वाहा. लाल रंगाचे वा इतर रंगाचे फुल वाहा. धूप दीप ओवाळा. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महान नैवेद्य ठेवा. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. आता पंचारतीने सर्व देवतांना 3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. श्री गणेश, शंकर व देवीची आरती घ्या. कापूर आरती घ्या. घालीन लोटांगण घ्या. मंत्र पुष्पांजली घ्या. जय जयकार घ्यावा. राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी. क्षमा प्रार्थना घ्यावी. शेवटी 2 वेळा आचमन करावे आणि एक पळी पाणी तामणात सोडावे. मित्रांनो, श्री गणेश गायत्री मंत्राचा जप 10 मिनिटे माळे विना करावा. या वेळेपर्यंत चंद्र बराच वर आलेला असेल तेव्हा चंद्राची पंचोपचार पूजा करावी आणि उपवास करत्यांनी आता आनंदाने उपवास सोडायला बसावे. मित्रांनो, अशा प्रकारे विधिवत संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गणेश व चंद्राची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते. परिणामी आपले जीवन सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी निमित्त जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.